बी शेखचे वारस आणि फुल्यांचे वैचारिक वारस मानतो. त्यांनी जी पुणे शहरामध्ये प्रामुख्याने मुस्लिम बांधवांसाठी जी शैक्षणिक क्रांती केली आणि त्यांचं सातत्याने असं सांगणं असतं की हिंदूंच्यातले सुद्धा कोण गोरगरीब असतील त्यांना शिकायचं असलं तुम्ही पाठवा. आणि आणखीन एक पी इनामदाराचा उल्लेख केला पाहिजे. आम्ही एकोणीस फेब्रुवारीची शिवजयंती झाल्यानंतर काही लोकांची राजाभाऊलाही माहिती आहे, आम्ही मिटिंग घेतली आणि एकोणीस एकोणीस फेब्रुवारीची शिवजयंती त्यांनी सुरू केली आणि त्यांच्या संस्थेचे हजारो विद्यार्थी सकाळी सातला इकडून जातात आणि सकाळी सातला ते हजारो आणि ते स्वतः त्यात पुरुषोत्तम खेडेकर साहेब पण होते, ते इकडनं जातात आणि त्यांच्या स्वागताला आम्हीच उभा असतो. दरवर्षी दोन तीन पोलीस अधिकारी म्हणतात, अरे आपली माणसं कुठे आहेत बाबा, झोपल्यात आणि ही चालल्यात रस्त्यावर. अरे म्हणजे ही पण त्यांची पस्तीस टक्के मुसलमानांनी हिंदवी स्वराज्यामध्ये मदत केलेली आहे. आणि आपण शिवप्रताप दिनाची बातमी ऐकतो, वाचतो. शिवप्रताप दिन म्हणजे काय? अफजल खानाचा शिवाजी महाराजांनी कोथळा बाहेर काढला. का शिवाजी महाराजांचा अंगरक्षक त्यावेळेला हा मुसलमान होता आणि अफजल खानाचा अंगरक्षक हा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होता. मी खरं पाहिलं तर जाधव या ठिकाणी आले ख्रिश्चन समाजाचे, त्यांनी पण ते धर्मगुरू आणलेले आणि जे दिबोटरा ना त्यांनी तुकाराम महाराजांच्या फ्रान्सिस दिबेटो,
समाज तो सर्व धर्मियाला घेऊन चालण्याच्या दृष्टिकोनातून बिशप फ्रान्सिस डिब्रेटो साहेबांनी तुकाराम महाराजांवरती पी एच डी केलेली आहे आणि त्यांचे श्लोक इतके पाठ आहेत त्यात आम्ही चकित होऊन जातो. त्याबद्दल मी खरोखरच त्यांचे आभार मानतो.
फक्त एकच उल्लेख सांगतो आता. त्या झोपडपट्टीमध्ये रमजानच्या पहिल्या दिवशी मी नगरसेवक नगरसेवक झाल्यावर घराघरामध्ये नळ दिला आणि दुर्दैवाने ती झोपडपट्टी जळाली. आणि त्या दरम्यान ताबूत बसणार होते आणि आमच्या घोडेपीरच्या ताबूताची त्या झेंड्याची मिरवणूक असतील, मग ताबूत बसतो. तर शिवजयंतीची मिरवणूक त्याच दिवशी होती आणि त्या निशाणाची पण होती. पण त्या निशाणवाल्यांनी सांगितले की ती आता शिवजयंतीची मोठी आम्ही काढत नाही. कमिशनर ऑफिसच्या मिटिंग, मी त्या मिटिंगला होतो. म्हणलं साहेब याचा आम्हाला आमचा याला विरोध आहे, शिवजयंतीची पण मिरवणूक निघणार. साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराची मोठी शिवजयंती असती, आम्ही त्यात घोडेपेरीचा ध्वज पण घेणार आणि आम्हीच तिथं तो बसवणार आणि ताबुताची पण सुरुवात करणार. भुजबळ होते क्राईस्ट चर्च भुजबळ होते, त्यांना आम्ही बोलवायला गेलो आणि त्यांच्या हाताने चंबडे गल्लीतल्या एका मुस्लिमाला कुराण भेट दिलं, त्याला हे करावं म्हणून. तीन मुसलमान म्हणले गडबडले होते, म्हणजे दादो बिदो या लोकांशी बोलले, म्हणले बाबा ते काय तुम्हाला अडचणी जाणार.
नस ओळखून अल्पसंख्याक आणि बहुजन समाजाला शिक्षणाचे दारं खुली करणाऱ्या, महात्मा फुलांचा विचार पुढे नेणाऱ्या आमच्या मंडळाचे सल्लागार पी ए इनामदार साहेब यांचा सन्मान रवींद्र अण्णा करतात, त्यांनी त्यांचा स्वीकार करावा.
एक या समारंभाबद्दल त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं अशी विनंती करतो.
कंठस्य मित्र यांनी आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अचूक प्रमाणे ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्याबद्दल मला काहीही बोलायचं नाही. आणि सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्या गेलेल्या आहेत. एकच गोष्ट सांगतो मी, मी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आयुष्यामध्ये राहिलेलो आहे. फक्त पूर्वी काय होतं, एकोणीसशे पन्नासच्या आसपास सगळ्या समाजाच्या बाबतीमध्ये सांगतोय मी, हम दो हमारे डझन अशी परिस्थिती असायची. प्रत्येक समाजामध्ये काय असते, हम दो और हमारे एक डझन. आणि आताची परिस्थिती काय आहे, हम दो हमारा एक. अशा ह्या परिस्थितीमध्ये, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी पंधरा रुपये घेऊन पुण्याला आलेलो आहे आणि त्याच्यातून ईश्वराच्या कृपेनं, आपल्या सगळ्यांच्या कृपेनं मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. एज्युकेशन इन्स्टिट्यूशनची एक माझ्याकडे आता फार मोठी संस्था आहे. फक्त तिथं एकाच ठिकाणी तेहतीस हजार विद्यार्थी आहेत. एकाच ठिकाणी तेहतीस हजार विद्यार्थी आहेत. पस्तीस आमच्याकडं कोण आहेत? ब्राह्मण, अमुक तमुक सगळे आहेत, पस्तीस. आणि आमच्या समाजाचे लोक पंधरा सुद्धा नाहीत. कारण काय? जात पात प्रांत भाषा हा माझा विषय कधीही नव्हता आणि मी कधीही येऊ देणार नाही, कधी येऊ देणार नाही. त्याचं कारण असं आहे, इथं जैन समाजाचे लोक आहेत, बाकी अनेक समाजाचे लोक आहेत, सगळ्यांच्या बरोबर बसणं उठणं हे सगळं असलं पाहिजे, परंतु जात पात पुढं आणून आपण काही आयुष्यामध्ये करायचं नाही, हे आमचं मोठं निर्णय आहे. संस्कृत हा विषय घेऊन मी पीएच डी केलेली आहे.
आणि मी जर एक शब्द सांगितला तर जरा मागं पुढं होण्याची शक्यता आहे. दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. नक्की काय झालं? नक्की काय झालं?
उलट.
दुर्जनम प्रथमम मध्ये नमस्कार पहिल्यांदा नाकोरे माणसाला करायचा असतो. चांगल्या माणसाला नंतर केलं तरी काही चुकत नाही आणि तोही काही बोलत नाही. हा एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे. दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. आणि उलट केलं तर काय होईल? पहिल्यांदा सज्जनाला केलं की त्याच्याबद्दल एवढं काय काय मागं पुढं होणार की विचारू नका. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुणे भारतामध्ये एक नंबरचं स्थान आहे, प्लीज लक्षात ठेवा. इथं जात पात प्रांत भाषा ह्याच्या संदर्भामध्ये रात्रंदिवस अभ्यास वगैरे करून नाही त्या गोष्टी करण्याची प्रवृत्ती नाही आणि हे पीएच डी त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की पुण्याचं जे काही वैशिष्ट्य आहे ते पुण्याचं वैशिष्ट्य पुढं सरकत गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचं नाही रेपणा त्याच्यामध्ये येता कामा नये. आणि हे जर आपण केलं तर खऱ्या अर्थाने आजचा हा जो कार्यक्रम आहे किंवा आजचा हा जो दिवस आहे आपण ईश्वराचरणी घेऊन टाकलेला आहे असं मी समजतो. मी आभारी आहे आपला.
उभे राहतील आणि आपला विनेकरी तो त्यांच्यामध्ये राहील आणि बाय या बाजूला आणि या बाजूला धर्मगुरू राहतील, त्याच्या माग भालदार राहतील, आपलं चोपदार राहतील आणि त्याच्या माग मग सुफी संत आणि आपली संप्रदायाची दिंडी सुरू होईल.
कोणाची पिशवी? किनारे किनारे.
असेच राहू दे आता लाईनीने, म्हणजे ते.